Audio Jungle. Audio Jungle. Preview.
नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat B S M news, सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी. Divya Bharat B S M न्यूजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची ठळक बातमी. आजची ठळक बातमी. पेसा भरतीसाठी नाशिक जिल्ह्यातील विविध क्षेत्रामध्ये अनुसूचित सत्रातील पेसा सतरा संवर्गाची कायमस्वरूपी पदभरती करण्यासंदर्भात
नमस्कार, मी भरत मोतीराम भोये, बिरसा मुंडा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष, सुरगाणा तालुका हडकाई हडकाई चोंड तालुका सुरगाणा. आज या ठिकाणी जो
आदिवासीचे मोहन जाधव आणि
आदिवासी बांधवांच्या विविध
उपोषण करते आहेत
कल्पना मॅडम
संघटनेकडून सुरगाणा,
सुरगाणा आणि नाशिक जिल्ह्यातील
कल्पना शिंदे, हा हे बघतात ते कल्पना शिंदे.
दिंडोरी, पेठ, हतगड, हडकाईचोंड या
जवळजवळ हे एक तारखेपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे.
श्यामला तिथे बोलवून घ्या ना.
भागामध्ये रास्ता रोको व चक्काजाम आंदोलन करण्यात आले.
मला या सरकारला विनंती आहे की जे पण हे
आदिवासी स सतरा संवर्ग पेसा भरती कृती समितीने गेल्या अनेक दिवसापासून रास्ता रोको उपोषण आंदोलन सुरू केले आहे.
उपोषण करते आहेत की जे जे त्या ठिकाणी काम करतायत, तर त्या तरुणांना किंवा त्या कर्मचाऱ्यांना त्यांनी कायमचं या ठिकाणी नोकरीमध्ये समाविष्ट करावं.
आज नाशिक जिल्ह्यात येथे नाशिक येथील पेठ रोडवरती राव हॉटेलजवळ रास्ता रोको करण्यात आला. मात्र आंदोलन करूनही शासनाकडून दखल घेतली जात नसल्याने रविवारी परत पेठ रोडवरती राव राऊ चौकात निदर्शने करण्यात आले.
आम्ही आत्ताच या ठिकाणी दोन दिवसापूर्वी मुंबई येथे एक निवेदन दिले. आपल्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना एक पत्र पण मी या माझ्या लेटर पॅडवर दिलेलं आहे की जेवढे पण कर्मचारी आहेत महाराष्ट्रामध्ये, तर या कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर या ठिकाणी शासनाने त्या नोकरीमध्ये समावेश करून घेतला पाहिजे आणि माझ्या या आदिवासी बांधवांना न्याय दिला पाहिजे.
उठ आदिवासी जागा हो, संघर्षाचा धागा हो, पेसा भरती झालीच पाहिजे अशा प्रकारच्या मागण्या परिसर परिसर दणाणून गेला होता. यावेळी विक्रम पाडवी, योगेश गावित, शरद चोपडे, राजेश गायकवाड, सागर पवार, विकी मुंजे, जगदीश पाडवी, बाळा पाडवी, प्रभाकर फसाळे, गणेश गवळी, मनीषा गांगळे, रंजना पाडवी आदीसह सुरगाणा येथील हडकाईचोंड येथील भरत भोये, सुरगाणा येथे रतन चौधरी, रमेश थोरात आदीसह आदिवासी संघटनेच्या विविध पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोको व उद्भव विविध संघटनेच्या संघटना संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन करण्यात आले.
खरं काय होते, सरकार आहे, शासन आहे, पण या ठिकाणी माझा बांधव जो आहे हा माझा बांधव या ठिकाणी या देशाला स्वतंत्र होऊन या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर वर्ष होऊन गेलेले. आताच आपण हा पंधरा ऑगस्ट साजरा केला, पण आजही माझा बांधव या समजा नोकरीपासून हा तो वंचित आहे. आजही माझ्या बांधवाला या ठिकाणी न्याय मिळत नाही. म्हणून मी शासन दरबारी पाठपुरावा करणार, पण माझं एक शासनाला सांगण्याचा उद्देश आहे की हे कर्मचाऱ्यांना त्यांनी तात्काळ या ठिकाणी नोकरीमध्ये समावेश करून घेतला पाहिजे.
अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, उलगुलान संघटना, राव रावण साम्राज्य ग्रुप, भगवती मित्र मंडळ, कंसारा नगर मित्र मंडळ आज आदीसह विविध भागातील आदिवासी सहभागी झाले होते.
मुद्दा नंबर दोन, ज्या ठिकाणी आता पेसा भरती आहे, सतरा संवर्ग पेसा भरती पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद आहे, ती पण त्यांनी तात्काळ या ठिकाणी उठवली पाहिजे आणि ज्या तरुण आहेत, तरुणी आहेत यांना त्या ठिकाणी नोकरीमध्ये समावेश करून घेतला पाहिजे.
Divya Bharat B S M न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी भागवत महाले.
दोन दोन हजार चौदामध्ये जो आकृतीबंध लावलेला आहे सरकारने, तर तो आकृतीबंध उठवला पाहिजे.
जो बावीसमध्ये आकृतीबंध लावलेला आहे तो पण त्या शासनाने सरकारने उठवला पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी जे काही कर्मचारी आहेत किंवा नवीन भरती आहेत त्याच्यात काही अडचण येणार नाही. आणि जर हे सगळं शासनाने लक्षात घेतलं तर नक्कीच या माझ्या बांधवांना न्याय मिळेल. जय श्रीराम, राम राम, जय आदिवासी.
Divya Bharat B S M news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat B S M news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.